शिवसेना प्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला तुम्ही आमच्याकडे प्रवेश करा चालना लोकसभा आम्ही सोडून घेऊ शिवसेनेला सांगली काँग्रेसला देऊ ज्यावेळेस या दोन लोकसभा मतदारसंघाचा काय होता त्यावेळेस असं सांगून त्यांच्या शब्दाखातर मी नी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यांनी दोन ते तीन वेळेस संजय राऊत यांना जालना सोडून घेण्यासंदर्भात स्पष्ट सूचना केल्या परंतु शिवसेनेमध्ये संजय राऊत हे त्यांचा वेगळा अजेंडा चालवतात आणि त्या अजेंडानुसार त्यांनी सांगलीतील काँग्रेस विरोधी नेत्याबरोबर साठगाठ करून विशाल पाटील खासदार होणार नाही सांगली काँग्रेसकडे जाणार नाही आणि कुणीतरी एक कमकुवत उमेदवार त्या ठिकाणी देणे अशा पद्धतीची तडजोड केली आणि सांगली शिवसेनेकडच ठेवलं की जे माहीत होतं या मतदारसंघामध्ये एक शाखाही त्या ठिकाणी शिवसेनेची नाही आणि पराभव अटळ आहे म्हणून केवळ विशाल पाटील यांना थांबवणं आणि कमकुवल उमेदवार देणे दुसऱ्याला निवडून आणणं हा अजेंडा त्यांनी त्या ठिकाणी रामायला तरीही त्यानंतर मी जी काही सचिव पदाची जबाबदारी मला दिली होती राज्याची त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण काम केलं विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक जे काही पूर्ण काम मला दिलेलं होतं ते संपूर्ण काम मी केलं परंतु वैयक्तिक जे काही संघटनात्मक काम आहे किंवा संघटनात्मक बाबीमधलं काम आहे त्यापासून मला सातत्यानं वगळण्यात आलं आहे राज्य लेवलवर असेल किंवा जिल्हा लेवलवर मी पुढे तर इतका प्रकार घडायला लागला की जिल्ह्याच्या कार्यक्रमाला मला बोलवलं गेलं नाही पाहिजे जिल्ह्यामध्ये काही नियुक्त्या करत असताना त्यामध्ये विचारलं नाही पाहिजे आणि जिल्ह्यामध्ये जे काही दौरे या ठिकाणी विरोधी पक्षनेते जेवढे होते त्या दौऱ्यामध्ये मी मला जाणीवपूर्वक बाहेर ठेवून संघटनेमध्ये मी कामच करणार नाही किंवा काम मिळणार नाही मला अशा पद्धतीचं वर्तुण त्या ठिकाणी मला देण्यात आली आणि त्यामुळं आणि गेल्या आठ दहा दिवसामध्ये जो काही मराठवाड्यामध्ये शिवसेनेनी शेतकऱ्यासाठी कार्यक्रम राबवायला सुरुवात केली मला दानव्यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कल्पनेतून मुळात तो कार्यक्रमच माझे सहकारी लक्ष्मणराव वडले यांची संकल्पना होती आणि वारंवार आम्ही चर्चा करून तो कार्यक्रम बनवला होता उद्धव साहेबांना सांगितला होता विनायक राऊता चर्चा केली होती आणि संपूर्ण राज्यभर तो कार्यक्रम राबवण्याची संकल्पना होती तो कार्यक्रम अलगत अंबादास दानवे यांनी उचलला आणि उद्धव साहेब नाही आदित्य आदित्यजी नाही स्वतःच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम मराठवाड्यात राबवला आणि आपलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे ढकलण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि दुर्दैवानं हा कार्यक्रम राबवत असताना हो था सुद्धा लक्ष्मणराव ओढले असो किंवा मी असो आम्हाला त्यातून संपूर्ण ताट टावलण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्याच पद्धती जिल्ह्यामध्ये ज्या काही नियुक्त झाल्या का काली ज्या काही नियुक्त झाल्या त्या नियुक्त्यामध्ये सुद्धा अंबादास दानवे यांनी स्वतःची मनमानी केली जे काही निष्ठावान शिवसैनिक त्या जिल्ह्यामधले आहेत ज्यांची नावं दिले होते ज्यांच्या संदर्भात चर्चा झाल्या होत्या त्यांना नेमणुका न देता स्वतःचे मर्जीतील कॉन्ट्रॅक्टर लोकांना नेमणुका देण्याचे काम अंबादास दानवे यांनी केलं म्हणून हा सातत्यानं होणारा प्रकार बघून मी यापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये था था काम न करण्याचं ठरवले म्हणून सचिव पदाचा मी राजीनामा दिला आणि माझ्या पक्ष सदस्यांचाही राजीनामा मी सन्मान्य साहेब ठाकरे यांच्याकडे पाठवून दिलेला